Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. महाराष्ट्रातील विविध शंभर कलाकारांनी मिळून काढली भव्य विश्वविक्रमी शिवराज्याभिषेक महारांगोळी. शिवराज्याभिषेकाच्या तीनशे पन्नासाव्या वर्षानिमित्त रायगड जिल्ह्यातील रोहा येथील भुवनेश्वर या भागात महाराष्ट्रातील विविध भागातील शंभर कलाकारांनी मिळून दोनशे ऐंशी बाय चारशे पन्नास फूट लांबीची भव्य विश्वविक्रमी महारांगोळी काढण्यात आली आहे. या विश्वविक्रमी महारांगोळीमध्ये इचलकरंजीच्या प्रदीप कांबळे यांचाही सहभाग होता. प्रदीप कांबळे हे चित्रकार, मूर्तिकार आहेत. ही विश्वविक्रमी रांगोळी साकारण्यासाठी तीस टन पांढरी रांगोळी व पाच टन रंग लागला आहे. ही रांगोळी बहात्तर तासांमध्ये पूर्ण करण्याचे उद्दिष्ट होते, पण सर्व कलाकारांच्या उत्कृष्ट नियोजनामुळे ही रांगोळी छत्तीस तासात काढून पूर्ण केली आहे. यामुळे जगातील सर्वात मोठी रांगोळी म्हणून या रांगोळीचा Guinness Book of Record, Limca Book of Record, Asia Book of Record यासह वीस बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद झाली आहे. शिवराज्याभिषेकाच्या तीनशे पन्नासाव्या वर्षानिमित्त महारांगोळीचे आयोजन खासदार सुमित तटकरे फाउंडेशनतर्फे आमदार अनिकेत तटकरे यांनी केले होते. दिनांक चार मार्च ते सात मार्चपर्यंत सदर भव्य महारांगोळीचे काम चालू होते. ही रांगोळी काढण्यासाठी सहभागी सर्व कलाकारांचा सत्कार करण्यात आला, तर सात मार्च रोजी रांगोळीचा लोकार्पण सोहळा पार पडला. यावेळी रायगड होऊन तीनशे पन्नास मशाली घेऊन अनेक शिवभक्त आले होते. तर ही महाभव्य रांगोळी काढण्यासाठी मुंबई, ठाणे, पुणे, रत्नागिरी, रोहा, पलूस, इस्लामपूर, तासगाव, बार्शी, इचलकरंजी, शिरोळ आदी भागातील कलाकारांनी सहभाग घेतला होता.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.